संकटा दासा अनुभव लाविसी. न कळे कल्ली नाही कोण्या देवा वा मानवा. चिन्मय रूप दाखवी देऊनी बालक लघु सेवा. प्रत्यक्ष बिंबू सारे अंबर हे कोंदले. सगुण मूर्ती पाहण्या आतुर जन शिर्डी आले. काशी तद्वचनामृत अमुचे देहभान हरपले. सोडून या दुरे अभिमान मानस तत्चरणी वाहिले. कृपा करोनी साई माऊली दास पदवी द्यावा. चिन्मय रूप दाखवी घेऊनी बालक लघु सेवा. या पोटी बोल दाखला ज्योती. पंच प्राण दिले भावे ओवाळू आरती. ओवाळू आरती माझ्या पंढरीनाथा, ओ माझ्या साईनाथा. दोन्ही कर जोडून चरणी ठेविला माता.
साईमाई सकाळ सकाळचं वाजल्यान 6 वाजून 20 मिनिटं झाले. चहा पियाचा टायमिंग झालेला आहे. माऊली आम्हाला चहा देत आहेत. माऊली चहा द्या, चहा द्या, चहा चहा. सगळं जण चहा पितात. ओम साईराम. माऊली चहा सगळं नाही पी पी भाई पी. बाबा थंडी बाकी आहे का?
थंडी आहे बाबा. जयराम माऊली.
माऊलीने चहा दिलेला आहे. ओम साईराम. सगळेजण टोल नाक्यावर थांबल्यान. शिर्डी 25 किलोमीटर राहिली.
लीला ही न्यारी साईची माझ्या, लीला ही न्यारी साईची माझ्या, कळेना कोणाला काही माझा साई. तुम्ही जाताना पाहिलात का बाई माझा साई? तुम्ही जाताना पाहिलं का बाई
साई माझा साई. शिर्डी फक्त 20 किलोमीटर राहिली. ओम साईराम. फायनली स्पॉटला पोहोचलो. इडल्या भेटतील खायला. ए, इडल्या इडल्या खायला भेटतील इडल्या पहिल्या स्पॉटला. ओम साईराम. एक नंबर नाश्ता का आजचा?
शिरा उपमा नाश्ता.
अरे मग इडलीची बॉम्ब घेतली या का शिरा उपमा?
मस्त.
इडलीची बॉम्ब घेतली इथे.
ओम ओम साई ओम.
ई, ओम साई ओम साई. अरे इथं इडलीची बॉम्ब घेतली याकर. इडलीची बॉम्ब घेतली आणि याकर नाश्ता दिला. शेकोडी गारी घेतले पोरले. ओम साईराम, ओम साईराम.
नाश्ता आजचा.
ओम साईराम.
पोरांना पपई भेटले. अक्षयनी तोडून आणले. अक्षयला परमिशन दिली त्या घरमालकाने, बरं पपई झे ती. तर आता एक सर मस्त दोन दोन पपया भेटल्या. स्टॉपला फुल राडा आहे पपईचा. धावता देव पपई धावत. आमच्या जोडीला, माझ्या जोडीला साईराम चालत आहे. आजचा जेवण आहे, बघू शकता तुम्ही. पापरमॅनचा पापड बघा. पापरमॅननी पापड घेतल्या आणि आज पशा परत जोरावले. लाजचा दिवस आहे तेव्हा जोरावले. पापरमॅन, हो पापरमॅन, हो पापरमॅन, आज थंडावा नाही जायचा, आज नुसतं पापरांवर जर.
हरकत दिसत रे.
किती आहे ते?
चार.
चार. मग अजून तिथल्या पाच सहा अंजा जेवणावाल्या. पहिले पाच खाल्लं, आता परत हे पाच. पाच खाऊन पाचवं जोर घेतले परत, म्हणजे टोटल 10. पहिले चार खाल्लं बोलता आणि आता सहा घेतले म्हणजे टोटल 10. झोपणशा उठल्या. गुड्डू माऊलीने चहा आणली माझ्यासाठी. माऊली आणा ना चहा. इथं चहाची
मी की इथे सर्कस करता चहा उरला सगळा.
कोणता सरकत चालले बाबा? एले चहा. हे आता कुठं आला? आवरा झोपणशा उठला म्हणजे काय आगीत धाव जात ग.
पाणी
थांब ना, तो म्हणतो थांब ना. फायनली चहा पिता. सकाळचा 20-20 ठेवले, दोन ठेवले.
नाही, डायरेक्ट 20-20 ठेवले.
सकाळचं ठेवलेलं रे.
50-50.
सध्या आपली रोजची वन डे चालली ती.
वन डे ना, 15 मिनिटाची मॅच ही.
ही नाही रोजची. नाही, वन डे पण नाही, टेस्ट आहे.
टेस्ट टेस्ट चालू फक्त 6 दिवसाचा, बाकीचा नंतर. आमचा अक्षय बंधू आलेला आहे तिकडून. तो बोललेला मी येईन लास्टून एक दिवस आधी येईन, म्हणजे येईन. तो आलेला आहे फायनली, भेटले आम्हाला. तो आलाय तो. बिस्किट का तिकडं जे खा तक निघल्या स्पॉट वाल्या आमच्या.
मी पण आता चाललो दुसऱ्या स्पॉट वर, भाई ठाकूर हॉल.
ओम साईराम.
आमचा शेवटचा स्टॉप. ओम साईराम.
आम्हाला चालता चालता पोहे गाव दिसलेला आहे. पोहे गाव, तिथे पोहे खायला भेटतील वाटते. कांदा ली बोल, पण तो कांदा पोहे डायरेक्ट कपल विषय.
डोंबोली पोहोचलो चालता चालता. अरे बाबो, आपण डोंबोली पोहे गाव कवा आला म्हणता सांग. नवीन बनवला ग नाद साधा नाही. शिर्डी आलेली आहे जवळ. आमचे सेवेकरी पाणी घेऊन आलेले आहेत आम्हाला. या हातबीत वरती करून. अक्षय बाबा बिस्किट पण बाबा बाबा ए जर बिस्किट जे बिस्किट जे तो 20 20 दे.
ए बिस्किट टाकू.
बाबा बिस्किटांची लाईन लागली. चलो पोरावी आणले पियाला स्टिंग.
तुला एक गण्याच्या जो हो सांग.
गण्या भाऊचा बर्थडे होता म्हणून त्यांनी आणले स्टिंग सगळ्यांना.
साईबाई
साईबाई शुभेच्छा त्याला. आणले स्टिंग सगळ्यांना.
आता कसे आमचे जरा आता नवनीत मामा थकलेला होता, तो मला बोलत होता स्ट्रिंग मला पाहिजे, एनर्जी ड्रिंक त्याला आणून दिली. आता आता चालतंय फास्ट फास्ट.
कहा यार ऐसा याराना याद करेगी दुनिया तेरे अफसाना. ये आ, ऐसा याराना याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. ए दोस्ती हम नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे हम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे हम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये दोस्त न जाए तेरे जाए जीना तेरे दिन कभी ना आए. ये दुआएं कभी दूर नू न जाए तेरे बिना ये जीना है दिन कभी ना आए. तेरी यारी तो बहाना याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. दोस्ती हम नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे हम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. गण्याने सगळ्यांना पेरू खावी घेतल्यान. तुला काय वाटतं, खावील का गण्या?
खावील ना, का नाही खावणार?
दादा.
बट ए आता खाऊ ना, चल ना पटकन. कंचा येतं बघ.
कोणता घ्यायचा?
ये येते ए जर
घेना कोणता घ्यायचा पैसे देतो ना मी.
जरा अक्षय तू हात लाव.
कसं आहे पूर्ण?
80 रुपये किलो रे.
हा मग घे ना मग किलो. आणि फेकायचं ना तर सगळं काय तर सगळा कशापर्यंत कावीन
ई या त्याची
फरमाईश.
फरमाईश. जाऊ रे जाल जाऊ रे, सगळं खायला लागतील.
लाल पेरू ना.
घे ना छोटे छोटे सगळ्यांना पुरतील.
हे लालच ना सगळं
अरे छोटे छोटे घे ना, सगळ्यांना पुरतील. असं घेतला कोण काय काप बी मारा पडेल त्याला.
भेटतील ना काप मारून.
नारळाचे नारळाचा नारळ बघ कवलं.
हे गाणी पण काय कॉपी रायटिंग लागेल म्हणा बिनाकारण.
ए मयूर, नारळ बघ कवरवल्यान.
ओम साई या पेरू खायला.
नारळ बघू शकता तुम्ही कौर बोल. हो माऊली या, याचा बर्थडे निमित्त खावतो तो बर्थडे याचा याचा बघू शकता.
पेरू बघ टाका ना त्याच्यात काका.
हा पेरू गण्या स्पॉन्सर बाय गण्या.
वाढून द्या हो पावली. हा माऊली वाढून द्या पोरांना, बोलो एवढं पालखीतले हो.
हो नाही नाही, वाढू ना त्यांना.
जसे काय
चला मस्त मीठ बीट लावून द्या माऊली.
मस्त मीठ बीट लावा, टमाटर एकदम आमच्या पोरांना चव आली पाहिजे तोंडाला.
हो हो, पोरं तुमच्या जवळ यायला पाहिजे.
येणार नाही.
माऊली पेरू कप्तान
नाही थांबा माऊली, थांबा थांबा.
अरे बड्डे तुझा रे, आता थांबलो तुझ्यासाठी मी थांबत नाही मला
सगळ्यांना एक एक पेरू भेटेल. खुश आणि पोरा. ओम साई. नाचून झाले सगळ्यांचा.
गिफ्ट देऊ तुला आता, तेच गिफ्ट
ये लवकर ये, पेरू खायला. गण्या पेरू खावत
पाटील साहेब या.
त्याला धावत झाले. गण्या पेरू खावत धावत झाले सगळे. गण्या अजून जमा अर्ध, अजून जे सगळ्यांना एक एक.
सायराम पाऊल सायराम.
चलो साईराम. गण्या भाऊ आज काही तोप ना. आता पहिल्या पेरू खावलं, आता उसाचा रस मस्त. भाऊ एकटा बर्थडे फॉर्मला, बाईचा बर्थडे फुल जोसा सोचात का मग बावली काय आहे का नाही? उसाचा रस मस्त गण्या. अक्षय जई पुरं पळाले, पण या गण्याने इकडे आम्हाला उसाचा रस पाहिजे घेतले. फुल फॉर्मला गण्या आज बघू शकता. गण्या ऑन the fire. Birthday जोरान, बर्थडे जोरान. गण्यानी सगळ्यांना उसाचा रस दिलेला आहे. बघू शकता सगळेजण उसाचा रस पितात.
माझा बाकी आहे.
याला तुला काय टेन्शन देतं काका देताना करून सगळेजण. यो माझा मग ग्लास व्हायचं. सगळ्यांना भेटले, फक्त याला एकट्याला भेटायला बाकी.
मयूर माऊलीची फरमाईश होती,
यो आला भेटला त्याला पण.
मयूर माऊलीची फरमाईश होती मला ऊस प्यायचा आहे. तर मयूर माऊली तिथून ऊसाचा एक गन्ना बी तोडून दिला, नाहीतर ऊस बी पेला मयूर माऊलीने.
टेम्पोचा अंदाज आपल्याला समजत नाही, पण इकोचा अंदाज लगेच समजतो ना. पाठचा पाठचा कसं
ही मयूर दादाच्या आमच्या
इको कशी आपल्या नॉर्मल ह्याच्यात.
बर्थडे जोरात घेतले जरा. आता परत इथं आता थांबल्या, चहा प्यायला थांबल्या. बहिणी बर्थडे जरा जोरानच घेतले. बर्थडे गण्याचा जोरान आहे. गण्या चहा पाच, चहा मस्त मस्त.
वाढदिवसाच्या साईमाई शुभेच्छा तुला.
वाढदिवसाच्या साईमाई शुभेच्छा तुला
मस्त गरम गरम. thank you दादा, मयूर दादा मनापासून तुला.
जोरान बाबा. बर्थडे मध्ये चहा जोरानं. गण्याने सगळ्यांना चहा बसले बर्थडे निमित्त. सगळ्यांना चहा पिले. चहा कसा आहे?
चांगली आहे, मस्त बनवले चायवाला. नाव काय भाऊ तुझं नाव काय? अमोल. अमोल दादा चाय बनवले मस्त. मयूर माऊलीचे फार्मात होते, चाय प्यायचा मन झाले. मयूर माऊली मुला काम झाले. ओम साईराम.
ओम साईराम.
भाऊ चाय काय बनवले?
ते दरवर्षीचे माऊली भेटलेले आहेत. हो किती माऊली. ओम साईराम, ओम साईराम माऊली. चला चला चलो.
चला.
7:36 झालं तरी इथं काही स्पॉटला पोहोचत नाही. माऊली बोलतात कधी स्पॉटला पोहोचणार. एक इथं कटाळलं सगळे जण तरी पण स्पॉटला काही चालून चालून माऊली कटाळले.
चालून चालून माऊली कटाळले.
गण्या माऊलीना पार्टी आहे का नाही काय?
आहे पुढं आहे चायला पार्टी.
स्टॉपला माऊली तुम्हाला वडापाव भेटणार आहे, टेन्शन घेऊ नका. माऊली तुम्हाला काय पाहिजे पार्टी मध्ये? काय?
नहीं, बोलो हिंदी हिंदी.
हाँ, तुम्हें क्या चाहिए पार्टी में?
बाबा का आशीर्वाद.
वो पार्टी दे रहा है, उसका बर्थडे.
पार्टी देनी है
येस
हाँ तो
भाऊ, वहां जाके एक अच्छी सी कप चाय पिला देना.
एक कप चहा गण्या.
येस येस दादा पाजू ना माऊलींना.
नक्की. तुम्हाला काय पाहिजे? तुम्ही काय बोलले?
एक चहा वडापाव बस झाला.
एक चहा वडापाव हे तुम्हाला.
मला जे दिलं ते बरा.
आवरा कौशांच्या तर खाल्ला पेरू.
हो कौशा कटान तेव्हा मी संपणार. बाप रे बाप.
पेरू पहिले पहिले आणा पेरू खावला, पेरू नंतर उसाचा रस, लास्टला इथं चौकात चहा पण. शिर्डी 3 किलोमीटर राहिली. चलो आता आमच्या माऊलींनी घेतलाय झेंडा. लास्टला रलो पण सगळा फिरत फिरत चालले आहो, मजा करत करत चाललोय, फुल एन्जॉय. फायनली निमगावला पोचलेलो आहो आम्ही सगळे. फायनली स्पॉटला पोचल्या निमगाव मध्ये. हे स्पॉटचं नाव काय? स्पॉटचं नाव या अक्षया
साई पालखी निवारा.
साई पालखी निवारा. फायनली स्पॉटला आलेलो आहो.
आलेले आहे.
फायनली सगळे जण ते माऊली पण आहेत. ओम साईराम. हलो हलो स्पॉटला फुल मजा आले आज, फुल यान येते इकडे तिकडे. ओ माऊली स्पॉट काय आहे? ए तेजस स्पॉट कुठे? समोर. चलो आम्ही आलिया. शुभा माऊलीनी काही सेवा तर केली नाही आज, मला तर दिसला नाही सेवेकरी आज चालत होता.
आज आम्ही प्रसन्न झालो, आमच्या बाबाच्या नगरीमध्ये आलो. ओम साई.
ओम साईराम. फायनली आलोय, आलो आलो आलो.
अरे ओम साईराम माऊली, बरे आहेत ना?
ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम.
मयूर दादा.
चालू आहे आपला, चालू आहे आपला ब्लॉग कधी. साईराम. चलो, फायनली स्पॉटला आलेलो आहो. अरे अक्षय, अरे तो कुठं होता? अरे इथं गण्यानी लास्टला गण्याचा ज्यूस भेटला, चहा पचला, पक्का काही पण पचला त्यांनी. या. अरे पोरा,
ओम साईराम.
ओम साईराम माऊली, ओम साईराम. अरे जय, तुला कसा विसरू? इकडे सगळे जण बसले, फुल एन्जॉय जोरान. बोल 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 बोल.
साईनाथ महाराज की जय.
जय. आमचे माऊली. ओम साईराम. भेटलो. अरे अनिकेत माऊली, ओम साईराम. ही पालखीवर आले माऊली आहेत, दरवर्षी येतात ते. ज्या दिवशी पालखी पोचते त्या दिवशी ते पण असतात.
10 लाडू,
10 लाडू लगे इकडे 10 लाडू घेऊन मोकाट. चलो. अरे माऊली, ओम साईराम, ओम साईराम, ओम साई, ओम साई. चलो. ठेवले गण्यानी मोबाईल चार्जिंगला. माऊली पोती वाजतायत. माऊली ओम साईराम. किती वाजता पोहोचली माऊली पालखी? पालखी किती वाजता पोहोचली?
अरे अर्धा तास झाला.
अर्धा तास झाला.
आपण किती मजा केली मग?
जास्त. आम्ही बर्थडे बॉय आम्हाला जरा पार्टी जरा जोरात देत होता, म्हणून जरा आम्ही आलो आलो आलो, नाही तर आम्ही लवकर आलो असतो. बर्थडे बॉय जरा आमच्यासाठी उपकार केले तर बघ का नाही आहेत टोपी. अरे बर्थडे बॉयने आमच्या उपकार केलं बघ. अरे गनिया
हा भाई, दाखव अजून जरा.
दाखवता ना, बस कडे टेन्शन काय घेतं.
तर माऊली आता जेवण ग
पुलाव.
पुलाव फुल. ए तुला आता चटणी आणून देऊ ग.
बघ ना, एकटा एकटा खाता चटणी, आम्हाला चटणी दे नाही ते.
काय माऊली आजचं जेवण काय?
औशी औशी चटणी तिच्या चटक भरून.
आज मसाले भात, चपाती, ठेसा, लोणचं.
रास. माऊलीनी माझ्यासाठी सोय केले पत्रावलीची. चला डायरेक्ट त्याच्या झाले जेवण, चाललो आता हॉलमध्ये जाता आणि झोपता. झोपले जरा बरा नाही वाटत, सर्दी झाले, जाता आणि झोपता. हर हर महादेव.